प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज 5 फेब्रुवारी 2025 बुधवार. सादर करत आहे वैभव वाघ लिखित व्हायरल माणुसकी, निगेटिव्ह काळातील पॉझिटिव्ह गोष्टी यामधील हा भाग. लोकांना कोणतीही अडचण आली तरी वंदे मातरम संघटना आहे हा विश्वास निर्माण झाला होता आणि वेळ पडल्यास आपण आव्हान केले तर नागरिक लगेच प्रतिसाद देतात हा विश्वास संघटनेच्या पातळीवर आम्हालाही आला होता. चांगुलपणा म्हणून लोक अशा कामामध्ये योगदान देतात हे खरं असलं तरी ती लोकचळवळ बनवायची असेल तर त्यांना गुंतवून ठेवतील, जोडून ठेवतील अशा गोष्टी देणे आवश्यक असते. त्यामुळेच आमच्या संघटनेचे शिलेदार सागर बेलदरे याने वारज्यातील शौर्य हॉटेलच्या माध्यमातून डोंगराएवढे काम सुरू केले होतेच, पण त्यात लोकसहभाग वाढवण्यासाठी त्याने आणि अनिशने एक कल्पना लढवली. त्या कल्पनेला नाव दिले पोळी प्रीमियर लीग, PPL. शौर्यमध्ये दररोज जी फूड पॅकेट्स बनवून जायची त्यामध्ये रोज पोळ्या बनवणं शक्य नव्हतं, त्यामुळे खिचडी बनवून दिली जायची. एखादी आपत्ती येणे आणि सरकारी यंत्रणेचा पूर्ण सेटअप तयार होऊन ती कार्यान्वित होणे या मधल्या टप्प्यातच संघटनेचे काम अधिक महत्त्वाचे असते. त्याप्रमाणे निमार्फच्या माध्यमातून महापालिकेने उभारलेले शेल्टर्सना आपण अन्नदान नियमितपणे करीत होतो, परंतु सरकारी सेटअप उभा राहिल्याचे लक्षात आले. त्यामुळे महिनाभर तिथे अन्न पोहोचवल्यानंतर ते काम थांबवायचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे गुरुद्वारातून दररोज येणाऱ्या पोळ्याही थांबवल्या आणि त्याच दरम्यान इकडे वारजे येथे पोळी प्रीमियर लीग सुरू करण्यात आली. ही कल्पना लोकांसमोर नेताना त्यांनाही त्यात सहभागी व्हावेसे वाटावे, गंमत वाटावी म्हणून काही ड्राईव्ह ठेवले होते. त्यामुळे वारजे परिसरातील सोसायट्यांमधून महिलांचा सहभाग उत्स्फूर्तपणे वाढत गेला. दररोज 2-2.5 हजार पोळ्या सहज जमायच्या. तो काळच असा होता जेव्हा प्रत्येकाला आपलं काही ना काही योगदान या संकटाच्या काळात असावं असं मनापासून वाटत होतं. त्यामुळे आम्ही लोकसहभाग वाढवण्याची जी काही कल्पना समोर आणायचो त्याला भरभरून प्रतिसाद मिळायचा. त्याचप्रमाणे ही पोळी प्रीमियर लीगची संकल्पनाही अशीच यशस्वी झाली आणि गरजू लोकांना पोळी भाजी देणे शक्य झाले.
कोरोना काळात वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून जे काम सुरू होते त्याविषयी लोकांमध्येही चर्चा सुरू होतीच. अशातच शंतनू पोक्षे या आमच्या मित्राने FB लाईव्हवर करून माझी मुलाखत घेतली. त्या पाठोपाठ लगेचच प्रसाद भारदे या मित्राने FB live करून कोरोना काळात वंदे मातरम संघटनेने केलेल्या कामाचा आढावा घेतला. त्यानिमित्ताने मी, सचिन, आकाश, प्रसाद असे सगळेजण एकत्र आलो आणि कोरोना काळातील कामाचा एकत्रित लेखाजोखा आम्ही या निमित्ताने मांडला. त्यावेळी 4000हून अधिक लाईव्ह व्ह्यूज या उपक्रमाला मिळाले होते. मुख्य म्हणजे आपण या काळात किती झपाटून काम करीत होतो आणि केवढं मोठं काम या अल्पावधीत झालं आहे याचा अंदाज आम्हालाच नव्हता. तोपर्यंत बोलायला आणि सिंहावलोकन करायला वेळच मिळत नव्हता. आम्ही नुसते काम करत सुटलो होतो आणि पाठीशी लोकाशीर्वाद बळकट होत चालला होता. हारना नहीं है. दिनांक 9 मे 2020 कोरोनाच्या लढाईत आम्ही उतरलो होतो आणि ऑनफिल्ड काम करीत होतो. त्याचा हा 50वा दिवस. अद्यापही कोरोनाचे संकट दूर झाले नव्हते. 14 दिवसात संपेल असे वाटत होते. ते संकट इतके सोपे नाही आणि इतक्या लवकर संपणारही नाही याची जाणीव एव्हाना झाली होती. पण 50 दिवस शब्दशः झपाटून आम्ही काम करीत होतो. जिथे गरज लागेल तिथे धावून जात होतो. प्रत्येक भुकेल्या व्यक्तीच्या पोटी अन्न जायला हवे आणि कोणत्याही घरातील चूल पेटली नाही असे होऊ नये म्हणून अगदी तळमळीने झटत होतो. त्यामुळे एकीकडे निसर्गाचा थयथयाट अनुभवत होतो आणि दुसरीकडे डोक्यावर आशीर्वादांची भरभराट होत आहे हे देखील प्रत्ययास येत होते. या 50 दिवसाच्या कालावधीत आम्हाला खूप काही शिकायला मिळाले. आयुष्यभरासाठी उपयोगी ठरतील अशा अनेक गोष्टी या काळात आम्ही शिकलो. खूप वेगळ्या पातळ्यांवरचे अनुभव आले. अनेक आव्हानांना सामोरे जाता आले. मदत मागणारेही हात समोर होते आणि मदत देणारेही हात होते. रिकाम्या पोटी अशी जशी दिसत होती तशी श्रीमंत मनही दिसून येत होती. त्यामुळे उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला माझ्यासह माझे सगळे मित्र, कार्यकर्ते त्याच उत्साहाने, उमेदीने, तडफेने कोरोनाशी दोन हात करायला उतरत होते. हारना नहीं है एवढा एकच विचार आमच्या मनात पक्का बिंबवलेला होता.
त्यातूनच या 50 दिवसाच्या एका निर्णायक टप्प्यावर आम्ही आलो होतो. प्रत्येक माणूस वेगळा असतो, प्रत्येक दिवस वेगळा असतो, प्रत्येक दिवसाच्या समस्या वेगळ्या असतात. हे सारे या दिवसांनी शिकवलं होतं. वाईट अनुभवसुद्धा आले, पण व्हायरल माणुसकीचे अनुभव अधिक आले, त्याचे समाधान अधिक होते. संकटाच्या आपत्तीच्या काळात माणूस पण अधिक गहिरे होते हे प्रत्ययाला येत होते. आपली जात, धर्म, पंथ फक्त भारतीय हा विचार मनाशी बाळगून अनेक वर्ष कृती करत होतोच, पण या आव्हानात्मक काळात तो विचार अधिक झळाळून वर आला. ही देखील आणखीन एक महत्त्वाची बाब होती. संघटनेच्या पातळीवर प्रत्येकजणच एका कर्तव्यभावनेने या कामात उतरला होता. गरजू देशबांधवांची या निमित्ताने सेवा करीत आहोत हीच भावना प्रत्येकाच्या मनात होती. एखाद्याची मदत केल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हाच आपला आनंद, अशा भावनेतून हे काम अविरतपणे सुरू होते. हे सारे काम सुरू असताना प्रत्येक टीम मेंबरच्या डोक्यावर सुद्धा कोरोना संसर्गाची एक छुपी तलवार आहेच याची जाणीव असतानासुद्धा प्रत्येक कार्यकर्ता त्याला संपूर्ण ताकदीसह उतरला होता. स्वतःची दक्षता घेत या कामात स्वतःला झोकून देत होता. यापुढचा काळसुद्धा मोठा संक्रमणाचा असणार आहे याची जाणीव सरलेल्या 50 दिवसांनी दिली होती. फक्त माणसा माणसातील बंधुत्वाची वीण मात्र या 50 दिवसांनी नक्कीच घट्ट केली होती. माणुसकीच्या अन्नकोटाचा 51वा दिवस सुधारला. परप्रांतातून आलेले कामगार लॉकडाऊनमुळे अडकून पडले होते. त्या लोकांना परत आपापल्या गावी पाठवण्यासाठी पोलीस निरीक्षक देवीदास घेवारे यांच्या पुढाकाराने बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. त्याच दरम्यान चालत जात असताना काही कामगार रेल्वेखाली आल्याचे आणि प्लॅटफॉर्मवर काही नतद्रष्टांनी अन्नाची पॅकेज फेकून दिल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर केवळ बंधुत्वाच्या नात्याने इकडे घेवारेंसारखी काही माणसे झटताना दिसत होती. प्रिय मित्रमैत्रिणींनो, <clears throat> कोरोनाच्या काळात वंदे मातरम संघटनेनं जे केलं आणि जे पेरलं ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि ही शिकवण आपण लक्षात घ्यायला हवी.
फक्त संकट काळात नसता आपण सर्व भारतीय आहोत. जात पात धर्म हा विसरूनच जायला हवा, ही रेष पुरती मिटायला हवी. हेच लक्षात घेऊन आपण संघटित होऊया आणि विधायक कामे करत राहूयात. तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून धन्यवाद. वंदे मातरम.